जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. देवीच्या नैवेद्याची तयारी वगैरे झाली होती, काल तुमच्यासोबत शेअर केली आणि बऱ्याच त्यांनी खूप छान छान मस्त मस्त कमेंट केलेले आहे, तर thank you so much. तर काही कमेंट मी रीड करते पण रिप्लाय द्यायला वेळ भेटत नाही, तुम्हीही समजून घेऊ शकतात. कारण कार्यक्रम वगैरे म्हटले की घरामध्ये म्हणजे रिप्लाय द्यायला मला वेळ भेटत नाही आहे आणि कारण खूप सारं काम असतं ना. तर बऱ्याच ताई म्हणतात तू व्हिडिओज काढते, काम नाही करत का? तर म्हणजे ज्या ताईंना जसं समजायचं तसं समजा. तर चला, तर छान असं मस्त डेकोरेटिंग आम्ही हे असं सगळं काही थोडंसं डेकोरेशन टाईप आम्ही सगळं काही तयारी केलेली होती. सगळं फराळ, मिठाई वगैरे थोड्याशा आमच्या आयडियानुसार मांडले होते, कारण असं म्हणजे आपण बघितलं तरी असं मन प्रसन्न झालं पाहिजे. तर एका साईडला चक्की, एका साईडला डांगरही ठेवलेलं होतं, कारण ते देवींना प्रिय आहे. आणि सगळे काही फळं वगैरे काल तुमच्यासोबत शेअर केलं आणि तुमचे सगळ्यांचे कमेंट मी वाचत असते पण रिप्लाय द्यायला वेळ भेटत नाही. वेळ भेटला की नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. तर काय आपल्या घरी केलेल्या वस्तू वगैरे आणि घरी केलेल्या वस्तूंच्याही तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे, पण एडिट वगैरे करायला मला थोडंसं वेळ भेटत नाही. एडिट वगैरे झाले की मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, शॉर्टही शेअर करणार आहे. तर आता मम्मीने देवीसाठी नैवेद्य वगैरे दाखवले, त्यानंतर आम्ही आता सगळेजण आरती करू, कारण पाहुणे पण यायला सुरुवात झालेली होती. आणि जेव्हा घरामध्ये देवीची आरती होते ना, तर घरामध्ये एक वेगळंच वातावरण तयार होतं. तर तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलेले आहे, नक्की बघा.
ओटी कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घात. स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोती विक्रारा ब्रह्मांडी माळा, विषय कंठळ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून अर्जुन वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे भूषण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा निराळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव
तर देवीच्या आरतीचा सगळ्यांना मान दिला जातो. सगळे काही आलेले असतात, सगळेजण आरती घेतात. आणि आज कार्यक्रमासाठी माझ्या सबस्क्रायबर पण आल्या त्या नाशिकवरनं. आणि त्यांना पण आहे ना, म्हणजे त्या आल्या ना, त्यांना मला भेटून खूप म्हणजे त्या खूप आनंदी झाल्या. त्यांना खूप दिवसाची त्यांची इच्छा होती मला भेटण्याची. मम्मीला, सईला आणि फॅमिलीमध्ये ते सगळ्यांना ओळखत होते. तर सगळ्यांशी ते खूप छान ते बोलल्या आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. त्या माझ्या डेली ब्लॉग न चुकता बघतात आणि त्यांना खूप जास्त आवडतात. खूप म्हणजे ते सगळ्यांशी बोलत होते आणि त्यांनी म्हणजे त्याही तुम्हाला त्या आरती करताना व्हिडिओमध्ये दिसेलच. तर त्यांनाही खूप छान वाटलं आणि आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटलं आणि त्यांनी आम्हाला घरी बोलवलं आहे. तर खूप आग्रह आहे त्यांचा. तर खरंच खूप छान स्वभाव आहे मावशींचा. तर देवीची आरती झाल्यानंतर घरामध्ये एकदम शांततेचं वातावरण तयार होतं. एकदम सगळे शांत बसतात. तर ते 10 ते 15 मिनटं देवीला जेवणासाठी दिले जातात, तेव्हा घरामध्ये अजिबात आवाज नसतो. आणि 10-15 मिनटं झाल्यानंतर तर आज आपल्या दोन गौराई असतात, तर दोन सुवासिनी जेवू घाला म्हणजे जेवावं लागतं. तर दोन सुवासिनी जेवू घालतो आम्ही नेहमी. तर त्यांची ही ओटी भरून त्यांना साडी वगैरे, तर चंद्रकोर साडी आणलेली होती. तर कल्याणी तर रोशनी, तर तिचे दोन नावं आहे. तर तुम्ही सगळेजण ओळखतातच. आणि ही इकडे बसलेल्या आहे ना, त्या अर्चना मामींच्या वहिनी आहेत, तर मोठ्या वहिनी. तर छान इकडे एका साईडला समई लावलेली होती आणि त्यांचे ओटी भरण्याचे फळ, नारळ, गहू आणि साडी. तर मम्मीने त्यांचे पाय धुतले, त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं. छान मस्त मी छोटीशी रांगोळी पण काढली होती समोर ताटाभोवती. तर अर्चना मामीने त्यांनी ताट वगैरे केलं होतं आणि आता त्यांना जेवायला बसवणार. त्यानंतरच ह्या दोघे जेवल्यानंतर सगळे काही पाहुणे आलेले असतात ना, त्यांचं जेवणही सुरू होतं. तर आम्ही ताटांचं दर्शन घेतलं. आता त्यांना सांगितलं की पोटभर जेवा, कारण आपल्या ज्या गौऱ्या असतात ना, त्यांच्या नावाने ह्या दोन सुवासिनींना बसवलं जातं. तिकडे आपल्या दोन सुवासिनी बसल्या होत्या जेवायला, तर त्यांची ओटी वगैरे भरली. त्यानंतर मग आता इकडे देवी आईची ओटी भरायची, कारण आपल्या घरी पाहुणे आलेले असतात ना, सगळे देवीसाठी ओटी भरण्याचं सामान घेऊन येतात. सगळ्यांना देवीची ओटी भरायची असते, पण आपल्या घरातली लक्ष्मी जेव्हा देवीची ओटी भरत नाही ना, तेव्हा ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होत नाही. तर मम्मीने तर दोन सुवासिनी जेवायला बसून दिलं, त्यांची ओटी भरली. त्यानंतर आपल्या गौऱ्यांचीही ओटी भरली. तर एक ओटी गव्हाच्या राशीने भरली जाते, एक तांदळाच्या राशीने भरली जाते, कारण एक गौरी आपण गव्हाच्या राशीत बसवतो, एक तांदळाच्या राशीत बसवतो ना, त्यामुळे. तर पीस, तांदूळ, नारळ, थोडी दक्षिणा वगैरे, तर अशी ओटी भरण केली जाते. तर काही नवस बोलले जातात आणि खरंच आपल्या गौऱ्या नवसाला पावणाऱ्या आहे आणि खरंच सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात. तर सगळे काही ओटी भरण वगैरे घेऊन येतात. तर खरंच म्हणजे असं रास पण आपल्या खूप साचतात. तर जेवढे आपल्या घरामध्ये लक्ष्मी साचेल ना तेवढे आपल्या लक्ष्मीमध्ये वाढ होते. सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे मी. आणि इकडे आता मावशी गरमागरम भजे तळत होती. तर कारण सगळं स्वयंपाक झालं होतं पण भजे हे गरमागरम सगळ्यांना आवडतात आणि पाहुणे यायला सुरुवात झालेली होती, 2 वाजलेले होते. तर आपल्या सुहासिनी हे आता जेवत होत्या, कारण त्यांना खूप सारे पदार्थ दिले जातात, वेळ लागतो. तर टेरेसवर पण जेवणाची सोय केलेली होती. तर मामा, माझे भाई वगैरे देर आलेले होते. तर इकडे सगळे काही बसलेले, मामा पण जेवायला बसलेला आहे आणि इकडे सगळे काही बायका जेवत आहे. आणि ज्या पण आपल्या घरी बायका येतात ना त्यांना हळदी कुंकू लावल्याशिवाय घरी म्हणजे त्यांना घरी पाठवलं जात नाही. तर असं आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. जे सकाळी पाहुणे येतात ना त्यांना हळदी कुंकू लावलं जातं आणि त्यानंतर आपल्या सगळ्या काही बायका ज्यांना बोलवलं असतं ना तर काही रात्री येतात. तर रात्री पण खूप छान असा आम्ही मेकअप केलेला आहे, सगळ्यांनी एकसारख्या साड्या घातलेल्या आहे. तर तुमच्यासोबत रील पण शेअर केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर ह्या आहे ना साक्षी वहिनींच्या मम्मी आहे. तर असं आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर जे पण येईल ते ओटी भरतात, त्यानंतर मम्मी सगळ्यांना हळदी कुंकू लावते, त्यानंतरच त्या घरी जातात. तर
तू काय नको ना.
विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
पालती का?
नारायणी नमस्तुते.
माऊली खुर्चीवर मी ती खुर्ची साईडला ती पाहुणे म्हटलं बाई लांब
<laughs> तर हे बघा, ह्या आहे मावशी, त्या नाशिकवरनं आल्या होत्या. तर ह्या सबस्क्रायबर आहे माझ्या. खरंच पण खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर तुम्हाला सांगितलं, ते सगळ्यांना ओळखत होता. या माझ्या सासूबाई आहे, त्याही ओटी भरत होत्या. तर त्यांचा फोटो काढत होते मी, तर थोडासा व्हिडिओही शूट करून घेतला. आणि आता कोणी ना म्हणजे पाहुणे येतच होते. आणि ह्या वाजी काकू आहे, मम्मींच्या फ्रेंड, तर त्यांच्यासोबतच त्या आल्या होत्या, त्यांच्या शेजारीच राहतात त्या. तर त्या त्या आत्यांनाही ओळखतात. तर त्या बोलत होत्या, तुमचा स्वभाव खूप छान आहे. तर आत्यांशी खूप गप्पा वगैरे मारल्या. आणि या आहे ना, तर माझ्या सासूबाई आहे, त्यांनीही ओटी भरली. तर आता मी सगळे काही जेवण करायला बसलो आहे. तर मावशीन त्याही इकडे बसलेल्या होत्या, मम्मीन त्या, माझ्या सासूबाईन त्या. तर आता जेवण झाल्यानंतर भरपूर काही कामं, सगळेजणांनी मदत केली, पटकन काम आवरलं गेलं. त्यानंतर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला ही जी तयारी सुरू झाली आहे. तर मोतीचूर लाडू आणले होते, ज्या बायका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी येतील ना, तर त्यांना प्रसाद म्हणून. तर ते पॅकिंग करण्याचं काम चालू होतं माझं. तर साक्षी वहिनी, मिस्टर, सौरभ भाऊ, मी, आम्ही पॅकिंग वगैरे केली. तर चला मग नेक्स्ट पार्टमध्ये लवकरच भेटू. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.